मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
Nashik पश्चिम विधानसभा मतदारसंघातून भाजपा उमेदवार सौ सीमाताई महेश हिरे या तिसऱ्यांदा निवडून आल्याबद्दल सातपूर मंडळाच्या वतीने भव्य मिरवणुकीचे आयोजन केले. भारतीय जनता पार्टीच्या विद्यमान आमदार सौ सीमाताई हिरे या तिसऱ्यांदा नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातून भरघोस मतांनी निवडून आल्यानंतर त्यांच्या समर्थकांनी व सातपूर मंडळाच्या वतीने ढोल ताशाच्या गजरात विजय मिरवणूक काढून आनंदोत्सव साजरा केला. सातपूर मंडळाच्या वतीने सातपूर कॉलनी ते अशोकनगर दरम्यान विजय मिरवणूक भाजप पदाधिकारी गणेश बोलकर, माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर तसेच महिला मंडळाच्या उपाध्यक्षा सौ कल्पना पाटोळे, भाजपा सदस्य किरण पाटोळे यांच्या वतीने लाडू वाटप करण्यात आले. तर सामाजिक कार्यकर्ते CA Manoj Tambe व सौ जानवी मनोज तांबे यांच्या वतीने पेढे वाटून जल्लोषात स्वागत करण्यात आले. यावेळी भाजपा पदाधिकारी गणेश बोलकर, राजेश दराडे, रामहरी संभेराव, संजय राऊत, किरण पाटोळे, मनोज तांबे, गौरव बोडके, दिनेश चव्हाण, रवींद्र जोशी, संदीप भोजने, विवेक गांगुर्डे, हेमंत नागरे, दीपक नागरे, अरविंद अमृतकर, प्रशांत कोठावदे यांच्यासह सातपूर मंडलातील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज खूप आनंदाचा दिवस आहे. महाराष्ट्रात पूर्ण देशभरात भाजप सरकारने आम्हाला दाखवून दिलेले आहे की आज सबसे म्हणजे सगळ्यात जे झेंडे लहरत आहेत म्हणजे भाजपचे. आज प्रथम मी सगळे नागरिकांचे, मतदार बंधू आणि भगिनींचे खूप मनापासून आभार मानते, ज्यांनी आज म्हणजे भाजप सरकारवर विश्वास टाकलेला आहे. ज्या लाडक्या बहिणी होत्या त्यांनी आज जे देवाभाऊ आहेत त्यांच्यावर विश्वास टाकलेला आहे की लाडक्या बहिणींना जे 1500 रुपये मिळतात त्यांचा खूप आम्हाला अभिमान होता आणि त्यासाठीच आज मतदारांनी दाखवून दिलेले आहे की जे आमच्या ताई होत्या सीमाताई हिरे, आज ज्यांना जल्लोषाने आम्ही आज खूप आनंदी आमच्या महिला भगिनी की ताई निवडून आलेल्या आहे. आणि ताईंचा विजय आम्हाला तर पहिलेच माहित होता की ताई आमच्या तिसऱ्या वेळेस तिसऱ्या आमदार होणार आहे आणि आम्हाला ताई निवडून आल्या म्हणजे आमच्या आज मंत्रीपद आमच्या ताईंचं जाहीर आहे. तर आज ताईंच्या विषयी बोलणं म्हणजे ताईंनी प्रभागात खूप कामं केलेले होते. पूर्ण सिडको सातपूर म्हटलं म्हणजे ताईंनी एक एक प्रभाग पिंजून टाकलेला होता. ताईंच्या माध्यमातून ताईंनी खूप कामांची पावती आज दाखवून दिलेली. ताईंच्या मागे पूर्ण समाजाचे लोक पाठीशी उभे आहेत ताईंच्या आणि जे सेवेकरी असतात ते सेवेच्या धर्मातनं ताईंना जो पाठिंबा मिळाला सेवेकरींचा, तर ताईंच्या जल्लोषासाठी आज आम्ही सगळ्या महिला भगिनी इथं उभे आहेत.
आज सीमाताई तिसऱ्यांदा आमदार झाल्यात. खूप अभिमानास्पद गोष्ट आहे आणि ताईंनी सिद्ध केलं आहे की एक नारी सबपे भारी. आणि विरोधकांनी जे काही काम केलं होतं त्यांच्याविषयी, तर ते आज ताईंनी सिद्ध करून दिलं की काही असो पण शेवटी सत्याची जीत होते. आणि भाजप सरकारचे एवढे शिटा आलेत त्याबद्दल मी सर्व लाडक्या बहिणींचे आभार मानेन.
नमस्कार, मी सौ जान्हवी मनोज तांबे. आपल्या लाडक्या आमदारताई सीमाताई हिरे तिसऱ्यांदा आमदारपदी त्यांची निवडणूक झाली, त्याबद्दल आम्ही जल्लोष साजरा केला, फटाके फोडले, पेढे वाटप केले. सगळ्या ताईंना भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. ताईंना प्रचंड प्रतिसाद होता. ताईंनी अनेक कामे केली. इथे प्रभाग क्रमांक 10 मध्ये पण त्यांनी सभा मंडप असो, फ्लेवर ब्लॉक असो, मंदिराचे सभागृह असो, परत पश्चिममध्ये सातपूर पोलीस स्टेशन असो, बस स्टँड असो, अशी मोठी मोठी धोरणात्मक कामे पण ताईंनी केली. त्यामुळे ताईंना भरपूर असा सर्व महिलांचा, ज्येष्ठ नागरिकांचा आणि सगळ्यांचाच खूप प्रचंड प्रतिसाद होता. त्यामुळे ताई गुलाला उधळणारच होता हे सगळ्यांना माहीतच होतं. आज
महिला कार्यकर्त्यांना 100% विश्वास होता की ताई या निवडून येणार आहेत, कारण प्रचारादरम्यान आम्हाला इतका प्रतिसाद मिळत होता प्रत्येक घरातनं, प्रत्येक महिलेचा. मला वाटतं या मतदानात महिलांचा सहभाग खूप मोठा होता आणि 100% ताईंनाच त्यांनी मत दिलेलं आहे, त्याच्यामुळे हा विजय निश्चित होता आणि आज तो झालाय. आणि शेवटी एवढंच म्हणावं वाटतं की कभी दुर्गा है, कभी सीता है, कभी चंडी है, कभी काली है, देश छोड़ो देशद्रोहियो, ये भगवा की लाली है. जय श्रीराम.
पहिले प्रथम नमस्कार. आमदार सीमाताई हिरे आम्ही जेव्हा प्रचार करत होतो तेव्हा सगळ्यांनी आम्हाला सांगितलं तर प्रचाराची गरज पडणार नाही, ताईच 101% येणार आहे असं आम्हाला सर्व महिलांना त्यांचा खूप सपोर्ट होता. आणि आज आम्हाला सर्वांना खूप आनंद आहे की आमच्या ताई आल्या, आमच्या ताईंच्या मागे स्वामी खूप आहे. आणि मेन म्हणजे ताईंचा स्वभाव एवढा चांगला आहे की ते गोरगरिबांसाठी खूप मदत करतात. आमदार सीमा ताईं त्यांना रात्रीतनं जरी कॉल केला तरी आमच्या ताई उचलतात, असं मी सगळ्यांना
अभिनंदन. आम्ही खूप सगळ्या महिला मोर्चा इथे ताईंचं अभिनंदन करायला उपस्थित झालेलो आहे. आज आम्ही लाडू वाटपचा कार्यक्रम करणार आहे आणि इथे आम्हाला खूप आनंद आहे की ताई आमच्या ह्या येणारच होत्या आणि आल्याच.
ताईंचं खूप अभिनंदन करते. सीमाताईंचा प्रचार करत असताना आम्हाला प्रत्येक घराघरातून ताईंचा प्रतिसाद मिळतच होता. घराघरातून आम्हाला सर्व महिला सांगत होत्या की ताई आजच गुलाल टाकून द्या, ताई आजच विजयी झालेल्या आहेत. पण खऱ्या अर्थाने आज त्या जे आम्हाला जनतेने सांगितलं ते आज सिद्ध पण करून दाखवलं आणि सर्व लाडक्या बहिणींनी अशाच आमच्या ताईंमागे पाठिंबा ठेवून आणि लाडक्या भाऊला विजयी केलं, त्याच्याबद्दल सर्व लाडक्या बहिणींचे आणि लाडक्या भाऊंचे आम्ही खूप खूप आभार मानतो आणि ताईंचं खूप खूप अभिनंदन. जय श्रीराम.
नका करू, घाई नका करू. या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.